या देशातला श्रम करणारा जो माणूस आहे, कष्ट करणारा माणूस आहे, कामगार आहे, त्याच्या विरोधात केंद्र सरकारने कायदे केलेले. 300 पेक्षा कमी तुमच्या कारखान्यात कामगार असतील तर आता कुठलाही कायदा त्या कामगाराला संरक्षण देऊ शकत नाही. ही आजची परिस्थिती आहे. या देशात शेतकऱ्यांच्या विरोधी कायदे झाले, कामगारांच्या विरोधी कायदे झाले. या देशामध्ये सक्त अशी जीएसटी तुमच्या माझ्या डोक्यावर बसवण्यात आली. आज 1 लाख रुपये खर्च झाले शेतकऱ्याचे खतासाठी तर 18,000 रुपये परत शेतकरी शेतकऱ्यांचे खिशातनं काढून घेण्याची व्यवस्था जीएसटीच्या माध्यमातून झालेली आहे. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की शेतकऱ्याच्या हेच सत्तेवर येण्याच्या आधी 14 साली काय होतं, सोयाबीनला 6,000 रुपये दर द्या, कापसाला 10,000 रुपये दर द्या. आणि आज दर काय सोयाबीनला 4,000-4,500 रुपये, कापूस 6,000च्या वर जाईना झालाय. कांद्याची अवस्था काय तुम्हा सगळ्यांना अनुभवलेली आहे. आज मगाशी कुणीतरी सांगितलं 150-200 रुपयाने परत कांदा आज खाली पडला. निर्यात बंदी केली, त्याच्याच बरोबर या देशातनं बांगलादेशला केळी पाठवत होतो, संत्री पाठवत होतो, त्या बांगलादेशात देखील आमचा माल जायला अडचणी निर्माण झाल्या, कारण त्यांनी आयातीचा मोठा कर आमच्यावर लावला. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या घामाला दाम मिळत नाही, आपण कष्ट करायचे पण आपल्याकडे बघणारं सरकार नाही. आणि म्हणून या सरकारला बदलण्याची भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपण सगळे संघटितपणानं या ठिकाणी येणं आवश्यक आहे.